हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सगळे? तर सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर आज आहे bhogi. तर भोगीच्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. आणि मी इथे दुपारच्या जेवणात ना मुंगण्याच्या शेंगाची भाजी केलेली आहे. तर माझ्याकडे bhogi हा सण म्हणून वगैरे काही साजरा केला जात नाही, म्हणजे आधीपासूनच जे आहे तसंच मी करत असते. मात्र यूट्यूबवर वगैरे मी भरपूर बघितलेलं आहे की भोगीची भाजी म्हणजे मिक्स भाज्या वगैरे केल्या जात असतात आणि त्यासोबत बाजरीची भाकरी वगैरे केली जात असते. तर माझ्याकडे वगैरे असं काही बनवत नाही म्हणजे आधीपासूनच, त्याच्यामुळे मी देखील काही करत नाही आणि पूजा वगैरे काही नसते माझ्याकडे भोगीच्या दिवशी वगैरे. आणि माझ्या माहितीतले म्हणजे माझ्या जवळपासचे जेही कोणी आहे तर मी त्यांच्याकडे भोगीची भाजी वगैरे करतात असं कधी ऐकलेलं नाही आहे. पण आता यूट्यूबवर वगैरे बघून जसं माहिती पडतं की या दिवशी भोगीची भाजी वगैरे हे करत असतात म्हणून. तर तुमच्याकडे भोगीची भाजी, बाजरीची भाकरी, तीळ वगैरे टाकून करतात का? तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तर आज ना मला थोडं तांदळाचं पीठ दळून बोलवायचं होतं, कारण घरचं जे पीठ होतं ते सगळं संपलेलं होतं आता, म्हणून ना थोडे तांदूळ मी धुवून इथे उन्हामध्ये थोडे वाळवत टाकले, म्हणजे छान वाळून जातील ते आणि मग सायंकाळपर्यंत मी दळायला पाठवून देईल ते सक्षमच्या हाताने, म्हणून ते ना छान उन्हामध्ये मी वाळवायला ठेवले. आणि आज तिळाचे लाडू करायचे आहे मला, त्यासाठी तीळ गूळ बोलावलेलं होतं मी. तर आता तेच थोडंसं भाजायला वगैरे घेते, म्हणून तीळ ना काढून घेतली. मात्र ही कैची ना अजिबात चालत नव्हती आणि घरामध्ये कितीही कैच्या असल्या तरी ना अपेक्षाला म्हणजे जे काही तिचा क्राफ्ट वगैरे सुरू असतं ना करणं, तर सगळ्या कैच्या तिला कमी पडत असतात, म्हणजे सगळ्या कैच्या त्या खराब करून ठेवत असते. तिला जरी आपण क्राफ्ट वगैरे करण्याकरिता एखादी वेगळी कैची जरी दिली ना, ती कैची इकडे तिकडे टाकून ठेवते आणि सगळ्या कैच्या ती वापरत असते आणि म्हणून ही ना किचनमधली ही कैची व्यवस्थित चालत नव्हती. तर आता सगळे कामं वगैरे झालेले होते माझे, तर म्हटलं आता लाडू वगैरे जे काही बनवायचं आहे तर ते सगळं करून घेते. तर मी लाल सुक्या मिरच्या बोलवलेल्या होत्या, तर त्या भरणीमध्ये ना भरून घेतल्या.
तर हे बोरं बघा, इथे ना घरासमोरच झाड आहे, तर त्याच झाडाचेच हे बोरं आहे आणि खूप छान आहे चवीला. सगळे ना मी धुवून ठेवलेले आहे इथे, सकाळी मी आणले होते तिथनं झाडाच्या खाली जाऊन. तर छान आहे बोरं आणि म्हणजे अजिबात ना आतमध्ये कीड वगैरे काहीच नाही आहे.
आणि चवीलाही मस्त असे गोड आहे, आंबट अजिबात नाही आहे. खूप छान आहेत बोरं. तर बघा हे जे झाड दिसतंय ना, हे आहे ते बोराचं झाड, अगदी समोरच आहे. दोन झाडं आहेत तिथे, तिथनंच आणलेले आहेत मी ते बोरं आणि छान आहे, चवीला गोड आहेत मस्त.
तर मी तीळ इकडे ना भाजायला ठेवलेली आहे. तर मी ते दोन कढईमध्ये काढून घेतलेली आहे, कारण थोडी जास्त होती त्याच्यामुळे मग एका कढईमध्ये ती व्यवस्थित भाजल्या जाणार नाही, म्हणून मी दोन कढईमध्ये ती अर्धी अर्धी करून घेतली, म्हणजे ती व्यवस्थित ना भाजल्या जाईल. आणि जसं की उद्या ना मकर संक्रांती आहे, तर त्या दिवशी तीळ वगैरे भाजल्या जात नसते किंवा लाडू वगैरे बनवले जात नसते, म्हणून मग मी आदल्याच दिवशी नेहमी ना करून ठेवत असते. तर तीळ भाजता भाजता म्हटलं चला थोडे वाटाण्याचे दाणे पण मला काढायचे होते, तर तेही काढून घेतले, म्हणजे दोनही कामं माझी होऊन गेली. कारण तसंही तीळ भाजता भाजता थोडा वेळ तिथे आपल्याला उभं राहावंच लागतं. तर त्या वेळामध्ये हे देखील काम माझं होऊन गेलं. तर तीळ चला भाजल्याही गेली होती आणि त्यानंतर मग मी एका परातीमध्ये ना छान ते थंड करण्यासाठी ठेवून दिली. त्यानंतर त्यामध्ये मला थोडे लाडवामध्ये ना शेंगदाणे पण टाकायचे होते, त्यासाठी मी थोडे शेंगदाणे इथे भाजायला ठेवलेले आहे. थोडे जास्तच घेतलेले होते, म्हणजे जेवढे लागतील तेवढे मग मी लाडवाकरिता वापरणार आणि बाकी थोडे भाजलेले ना ते वेगळे ठेवून देणार. तर शेंगदाणेसुद्धा मी कमी गॅसवरच भाजत असते, म्हणजे ते आतमधून चांगले व्यवस्थित भाजले जातात.
तर हा आहे पातीचा कांदा आणि हे आहे ओलं लसण. तर मध्यंतरी मी ना या ओल्या लसणाचे आक्षे टाकलेले होते रेसिपीमध्ये शॉर्टमध्ये. तर एका ताईची मला कमेंट आलेली होती की ते लसणाचे आक्षे नाही आहे, ते पातीच्या कांद्याचेच आहे म्हणून. तर बघा हा पातीचा कांदा आणि लसण हे जवळपास सारखंच दिसतं, याच्यामध्ये विशेष काही फरक नसतो, मात्र चवीमध्ये आणि <laughs> ते लसण आहे आणि ते कांदा आहे. आता होऊ शकते त्यांच्या ते जिथे राहत असेल तर तिकडे हे ओलं लसण वगैरे मिळत नसेल बहुतेक, त्यांनी त्यामुळेच मला कमेंट केलेली असेल की ते ओलं लसण कधी म्हणजे त्यांनी म्हटलं होतं की लसण कधी म्हणजे ओलं असतं का, हा पातीचाच कांदा आहे, तुम्ही त्याचेच केलेले आहे म्हणून. तर बहुतेक ते जिथे राहत असेल तर तिथे हे मिळत नसेल म्हणून त्यांनी तशी कमेंट केलेली असेल. तर तुम्ही जर माझा व्हिडिओ बघत आहात तर तुमच्याकडे हे ओलं लसण मिळतं का, तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तर चला मला आता ना सायंकाळसाठी थोडे मी आक्षाचं हे टाकून घेते, याला चिरून तांदूळ वगैरे भिजून टाकून देते, म्हणजे मग थोड्या वेळाने म्हणजे दोन तासांनी वगैरे पण आपण ते बारीक केलं की ते होऊन जातं. तर आता हे चिरून घेते मी.
तर बघा, हे आहे ओलं लसण जे मी आणलेलं आहे अक्षांसाठी बाजारातनं काल, आणि हे आहे पातीचा कांदा.
तर हे दोनही ना जवळपास सारखेच असतात दिसायला.
तर तुमच्याकडे असं ओलं लसण मिळतं का नक्की सांगा मला. तर हा लसणाचा जो पांढरा भाग आहे ना, तर तो टाकत नसतात त्याच्यामध्ये, तर हा मी वेगळा करून घेणार आणि मग हा मी भाज्यांमध्ये फोडणीसाठी किंवा थोडं जी अद्रक लसूणची वगैरे आपण पेस्ट करतो तर त्याच्यामध्ये वापरून घेत असते. तर बघा, लसूण मी पाण्यामध्ये धुवून घेतलेलं आहे आणि इकडे तांदूळही धुवून ठेवलेले आहे. तर आता हे लसूण ना ह्याच्यामध्ये टाकून ते भिजत घालणार. आणि चला जरा तांदळामध्ये ना हात फिरवून येते मी.
तर तांदळामध्ये थोडा अधूनमधून हात वगैरे फिरवून घेतला की छान लवकर वाळून जातात थोडे ते. तर तीळ आणि शेंगदाणे ना भाजून झालेले होते माझे आणि आता थोडंसं ते गारही झालेले होते. आणि आता त्यासाठी जेवढा मला गूळ वगैरे लागणार होता तर तेवढा मी मग बारीक करून घेतला.
तर चला आता तीळ ना बारीक करून घेते मी मिक्सरला लावून आणि याच्यातील जेवढे शेंगदाणे लागतील तेवढे बारीक करून घेते, बाकीचे मला तसेच ठेवायचे आहे थोडे भाजलेले शेंगदाणे.
तर आधी गूळ आणि शेंगदाणे थोडे बारीक करून घेतले मी आणि नंतर मग थोडा थोडा गूळ टाकून ना ते सगळं मिश्रण मी बारीक करून घेतलं. आणि आता ना लाडू बनवून घ्यायचे होते, मात्र त्याआधी म्हटलं की जे मी वाटाण्याचे दाणे काढून ठेवलेले होते तर ते फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणून ते एका डब्यामध्ये ना ठेवून दिले मी. त्यानंतर जे शेंगदाणे थोडेफार उरलेले होते, कारण थोडेसे जास्त भाजलेले होते मी, तर काही लाडवासाठी बारीक करून घेतलेले होते आणि जे उरलेले होते तर ते बरणीमध्ये ना मग काढून मी ठेवून दिले.
तर चला आता सगळे ना लाडू वगैरे आता मी करून घेणार. मिश्रण तर तयार झालेलं होतं ते सगळं आणि मग सगळे लाडू वगैरे मी ना करून घेतले. आणि आता अपेक्षाही आलेली होती शाळेतनं आणि मग ती म्हणत होती की मम्मी मीही लाडू करू लागते, म्हणून मग आम्ही ना हॉलमध्येच बसलेलो होतो लाडू करायला आणि मग तिथेच सगळे लाडू वगैरे बांधून घेतले. तर तुमचे लाडू झालेत का नक्की कमेंटमध्ये सांगा मला, आणि झालेच असणार कारण व्लॉग जरा आपला उशिरा येतो आहे. कधी कधी सणांच्या कामात धावपळीत वगैरे असं होतं की व्लॉग टाकणं शक्य होत नाही. म्हणजे मनात तर असतं की रोजचा एखादा व्लॉग तरी जायला हवा म्हणून, पण कधी कधी म्हणजे कितीही प्रयत्न केला तरी नाही शक्य होत. तर चला, तर तुमचे लाडू झाले का नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आणि इथेच आता मी माझ्या व्लॉगचा एंड करते. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.